चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज बनवत आहोत आपण हिरव्या मिरच्या आणि हिरव्या टमाट्याची चटणी. हे थोडंसं लाल झालं आहे, हे एक आहे हिरवं आणि लसूण. हे बघा छान कोंब आलेत लसणाला. आणि इकडं बाजरीच्या भाकरी झालेल्या आहेत आपल्या. आपण चटणी करून घेणार आहोत. बघा भाकरी झाल्या आपल्या बाजरीच्या. आता मिरच्या मी बा थोडंसं कापून घेतले, उडतेत म्हणून. जास्त तिखट नाही आहे, फिक्की मिरची आहे. दिसायला हिरवी दिसते पण तिखट कमी आहे. त्याला आपण छानसं भाजून घेणार आहोत तेल टाकून थोडंसं. थोडेसे डाग पडलेत, आता थोडंसं तेल टाकणार आहे मी, जास्त नाही. हे बघा आपली मिरची छानसं भाजून झाले. आता काढून घेते मी, जास्त पण करपवायचं नाही. आता टमाटर भाजून घेणार आहोत आपण. आणि लसूण सुद्धा यासोबत टाकणार आहोत. भरपूर असं लसूण टाकायचं आपल्याला. त्याला पण थोडंसं तेल टाकून भाजून घेणार आहोत. याला पण थोडंसं तेल टाकणार आहे. एक चम्मच जिरे पण टाकून घेणार आहे मी, भाजून घेणार त्यामध्ये. तर खलबत्त्यामध्ये करणार आहे, मिक्सरमध्ये नाही. हे बघा हे पण भाजून झालेलं आहे. आता काढून घेते मी. हे बघा मी खलबत्ता घेतलाय. आता ह्याच्यामध्ये पहिले मिरची बारीक करून घेणार आहोत आपण, नंतर टमाटर टाकणार आहोत. ह्यात टाकत आहे मी जाड मीठ, बारीक नाही टाकत आहे. आता याला बारीक करून घेणार आहोत आपण. हे बघा थोडंसं बारीक झालं. आता आपण टमाटर आणि लसूण टाकून घेत आहोत त्याला. बाजरीच्या भाकरीसोबत खूप छान लागतं थंडीमध्ये.
हे बघा, ठेचा झाला तयार. आता मी काढून घेत आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपला ठेचा झाला तयार. इकडं बाजरीच्या भाकरी पण झाल्यात रेडी. हे बघा, थोडंसं तेल टाकायचं आपल्याला याच्यात. हे बघा, ताट झालं रेडी. चला तर आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईबर करा, कमेंटमध्ये सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओत.